नमस्कार, मी धायटी गावचे माजी सरपंच रवी मेटकरी. माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण इंदुरकर महाराज यांचं भव्य दिव्य कीर्तन सोहळा धायटी गावामध्ये आयोजित केलेला आहे. तरी धायटी गावातील व सर्व आजूबाजू सर्व पंचकृषीतील सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यायचा आहे. हा कार्यक्रम आज सायंकाळी ठीक 5 वाजता चालू होणार आहे आणि हा कार्यक्रम वेळेत हा चालू होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी याची नोंद घ्यायची आहे आणि सर्व जास्तीत जास्त लोकसंख्येनं ह्या कार्यक्रमाला हजेरी लावा आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी हीच तुम्हाला सर्वांना विनंती करतो. ठिकाण धायटी गावातील श्री छत्रपती शिवाजी विद्यामंदिर धायटी या ठिकाणी या कार्यक्रमाचं भव्य आणि दिव्य असं या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा ठीक सायंकाळी 5 वाजता 5 ते 7 या वेळात कार्यक्रम होणार आहे. तरी सर्वांनी याची नोंद घेऊन सर्वात जास्तीत जास्त संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. आज दिनांक 22/7/2025 आज धायटी गावचे विद्यमान सरपंच रविराज मेटकरी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, समाज प्रबोधनकार श्री हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचा 5 ते 7 या वेळेत भव्य असा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी या कार्यक्रमाला पंचक्रोशी व सर्व तालुकावासीय लोकांनी हजेरी लावून या ठिकाणी लाभ घ्यावा. कार्यक्रमाचे ठिकाण छत्रपती शिवाजी विद्यामंदिर धायटी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तरी या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्रतेची विनंती. जय हरी.